नवीन दिवस नवीन सुरुवात. चला, आजचा दिवस सर्वांना खूपच छान गेला असेल अशी आशा करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता वेळ आहे संध्याकाळची, तर आपल्याला करायची कोथिंबीर वडी. 2 दिवसापूर्वी सुषमाकडून आपण कोथिंबीरची भाजी आणली होती. सर्व काही भाज्या आहेत तिच्या, अजून काही निभार झालेल्या नाही आहेत शेंगा, पण चला आपण कोथिंबीर आणली होती आणि आज त्याच्या वड्या करायच्यात. आपल्याला अंजनाताई म्हटल्या वड्यांची रेसिपी दाखवा. तर सोमवारी आम्ही केल्या होत्या काही वड्या कोथिंबीरीच्या. तर बहुधा सगळीकडं सारखेच असते, पण <laughs> चला. आणि सुनबाई करते वड्या. आमची सुनबाई काय जास्ती बोलत नसते, काम भरपूर करते, पण बोलणं खूप कमी आहे तिचं. मला म्हटले मी सगळं करते पण तुम्हीच बोला. बरं चालेल. तर बघा, कोथिंबीरीच्या वडीसाठी हिरवी मिरची, लसूण आणि जिरी वाटून घेतली आणि बाजरीचं पीठ आणि बेसन पीठ दोन्ही पण पीठं घातलेत. बाजरीच्या पिठानं चांगलं म्हणजे आवळून येतात वड्या उकडल्यानंतर, जे करून बेसन पिठापेक्षाही बाजरीच्या पिठाने जास्त आवळतात आणि वड्या खूप छान करते बरं माझी सूनबाई. तर बघा, तिने ते सगळं पीठ मळून घेतलं, त्यामध्ये हावरे तीळ आणि ओवा पण घातलेला आणि आता ते वड्या करून घेते. आणि आम्ही एवढ्या नाही, आम्ही करतानाच भरपूर करत असतो, 2 दिवस जातात त्या. पण आज ना थोड्याच केल्या तिने, म्हणले पुन्हा करू 2 दिवसांनी. तर ती करते वड्या, पण ती बोलत नाही. आता तुम्ही समजून घ्या, कारण ती घरातच मुळातच लय कमी बोलते आणि त्याच्यामुळं मग मलाच बोलावं लागतं. पण स्वयंपाक सगळं काही खूप छान असतं तिचं, एकदम मस्त. तर आता ह्या वड्यांना चाळण्यामध्ये ठेवून आपल्याला चुलीवरती उकडून घ्यायच्यात आणि वेळ संध्याकाळची आहे. तर आपण वड्या केल्याच्या नंतर पुन्हा त्याच्यावरती हावरी तीळ टाकतो. तर आधी पण घातले नंतर पण, आणि हावरी तीळ असे खाताना मस्त दाताखाली आले ना खूपच चांगले लागतात. तर चुलीवरती आता पहिला आम्ही भात करून घेतला आणि आमची चुलीवरची वापरायची भांडी थोडीशी याची आहेत, मातीची आहेत. आम्ही भात हा मातीच्या कढईमध्येच करतो चुलीवर ठेवल्यावर, कारण काळी भांडी होतात ना, मग काही ठराविक भांडी आहेत तीच चुलीवरती ठेवायची. तर भात झाला आहे आणि आता वड्या उकडायला ठेवल्यात. आणि गावाकडं कसं असतं ना, एकामेकाच्या शेतातला भाजीपाला एकामेकाला देतात. आपणही त्यांना काही द्यायचं असतं, तेही आपल्याला काही देतात. आणि कोथिंबीर तर सीजनमध्ये शक्यतो विकत नाहीच आहे, असे एकामेकाचेच आणायचे किंवा आपण आपल्या शेतामध्ये थोडी तरी करायचीच. आता पहिली संपली की पुन्हा टाकायचं धनं, म्हणजे ते आपले आपल्याला येतच असते. मेथीची भाजी, कोथिंबीर हे सतत असतं शेतात.
पण आमच्या सुषमाने ना खूपच भाज्या लावलेल्या आहेत बघा, भरपूर भाज्या केल्यात. 2च गुंठे जागा आहे पण खूप मस्त केल्यात. आणि बघा अर्धा तास झालं आपण चुलीवरती शिजवून घेतलंय. चुलीला वेळ लागतो बरं, पण खायला इतकी मजा येते ना, खूप चवदार लागतं. काही करा तुम्ही, म्हणजे अगदी पिठलं भाकरीसुद्धा. आणि मस्त अशी वडी आपली उकडून झाली. आता ती थोडा वेळ गार करायला पाहिजे ठेवायला. आणि गार झाल्यानंतर बघा अशी चांगली निब्बर झाली. बाजरीच्या पिठाने ना ते आवळून येतात चांगल्या वड्या. आणि वरून हावरे तीळ घातले ना, ते हावरे तीळसुद्धा असे दाताखाली आले ना एकदम छान लागतं, मस्त अशा वड्या होतात. तर काही कुरकुरीत जर पाहिजे असेल तर आपण त्याच्यामध्ये तांदळाचं पीठसुद्धा घालू शकतो अजूनसुद्धा. पण असा विषय आहे, आमच्या घरात आमच्या अण्णांना जास्ती कुरकुरीत आवडत नाही. आता वयामानाने दातांचा फरक होतो ना, तर आम्हाला आवडतात कुरकुरीत, पण यांना जास्ती कुरकुरीत आवडत नाही. मग त्यामुळं तळतानासुद्धा त्यांच्यासाठीचा घाणा थोडासा कमजोर काढायचा. आणि जरी वड्या चांगल्या उकडल्या नसल्या ना तरी तळण्यात आल्याच्यानंतर त्या होतात चांगल्या. आणि याच्यापेक्षाही जाड जाड जरी वळकुट्या केल्या ना तरी त्या भल्या मोठ्या मोठ्या चकल्या अगदी मस्त दिसतात बरं का, आणि खायला पण चांगल्या लागतात. आणि हिरवी मिरची थोडी जास्तीच घालायची, म्हणजे ना तिखटपणा भरपूर असल्यानंतर खायला पण चांगलं वाटतं. तर आता सुनबाईनी ना मला त्या चिरून दिल्यात वड्या कापून, कारण सुरीने तिलाच कापता येतं, मला वेळी लागते. आणि मग आता मी घेते तळून त्या. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला करायची आहे कढी. आपल्या घरच्या दह्यापासून बनवलेली कढी करायची. तर बघा कसं असतं ना, तेल बिल उडतं आजूबाजूला, पोरं येतात आमच्या घरात लहान लहान, त्याच्यामुळं ना मी त्या जाळीमध्येच भरून टाकते त्याच्यामध्ये. तर हे बघा या वड्या अशा तळून घेतल्या, थोड्याशा कमजोर तळल्यात काही आणि काही कुरकुरीत तळल्यात. तर आमच्या अण्णांसाठी कमजोर तळल्यात, म्हणजे त्यांना जास्ती कडक नाही आवडत. तर वड्या झाल्या आणि आता तयारी करायची आपल्याला कढीची. तर कढीसाठी सुद्धा हिरवी मिरची, खोबरं, लसूण हे वाटून घेतलं आहे. आणि आपल्याला थोडंसं दोन्ही पिठं आणि हे बघा घरचं दही आपल्याकडे आहे गावठी गाई आणि गावरान गाईचं दूध असतं. तर त्यासाठी आपण ना लसूण आणि कढीपत्ता घेतला, पिठं घेतली, खोबरं, जिरी, लसूण आणि कोथिंबीर सगळं काही वाटून घेतले बारीक. आणि चिरूनसुद्धा जमतं, मिरच्या निवडून काढता येतात, पण त्याने मस्त वाटले. आणि आता कढीला फोडणी देऊन घेऊ. तर चला मी आधी लसूण टाकून घेते, मग जिरं मोहरं लसूण थोडासा छान असा तडतडला ना की मस्त लागतो, अगदी निवडूनसुद्धा काढत नाही, एकदम मस्त लागतो. आणि घरचं दही आहे त्यामुळं दही अगदी मस्त आहे, गठ्ठ. म्हशीचं दही जास्ती घट्ट असतं आणि गाईचं दूध मुळातच पातळ असल्यामुळं ते थोडंसं दही पातळ होतं, पण खाण्याला जी चव आहे ना ती म्हशीच्या दह्या दुधाला नाही आहे, जितकं गाईचं छान असतं ते. त्याचं तूप पण बघा किती पिवळं मस्त निघतं. आणि चला आता आपण कढी टाकून घेऊया. आणि कढी संध्याकाळची का केली तर खरं तर संध्याकाळचं दही दूध खाऊ नाही, पण ही कढी आहे, तिखटपणा आहे, कारण हिला थोडक्यात गरम केलेली उकळी आलेली, तर कढीन भात छान लागतो खायला, म्हणून संध्याकाळच्या वेळेला कढी केली. आणि दिवसभर हे लोक बाहेर जातात गडी माणसं, मग असे इतकं पातळ भाजी त्यांना देता येत नाही डब्याला का होईना. मग आता घरीच म्हणल्यानंतर संध्याकाळी सगळे व्यवस्थित बसतात. तर चला कढीमध्ये ना थोडासा गूळ पण घातला आणि वरण नंतर उकळी यायच्या टायमात थोडीशी कोथिंबीर टाकली. आणि वाटणात तर घातलेलीच, पण पिठलं असो किंवा कढी असो वरण कोथिंबीर घातली ना त्याची चव जरा वेगळीच येते बघा. कच्ची कोथिंबीर ना खूप छान लागते. कधीतरी एकदा माझ्यासारखी कढी करून पहा. असे उकळी यायच्या टायमाला कढी उतरून ठेवायची, अगदी मस्त झाली बघा. आणि बघा आज ना कढी भात आणि कोथिंबीरीची वडी तोंडी लावायला आणि छान केलं जेवण. तर या तुम्ही पण जेवायला.